थोडीशी अक्कल की आपण कुणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा. तुमच्या कुठल्या अधिकाऱ्याने तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
P S I Khan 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 P S.
कोण लावले पी एस I खानला? त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
सर, हा कोण आहे सर?
काय कोण काय तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा.
मी एस बी स्पेशल ब्रँच.
बसा बसा बसा. याला चहा.
पोलीस वॉच.
नाही नाही, असं आहे की धक्कादायक आहे की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरा म्हणजे घरामध्ये पकडला जातो. म्हणजे विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही? म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय? एवढा वॉच ठेवायचा तर वाल्मिक कराडवर ठेवायचा ना मर्डर झाल्यानंतर, तर लवकर सापडला असता. पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असती. ते तर आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय. म्हणजे मी काय बनाव तयार केला बिलाय नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे, हे तुमच्याच नजरेसमोर. मला तर माहित पण नव्हतं, माझ्या जाण लक्षात आणून दिलं गेलं. त्यांना विचारलं तर मला म्हणाले ते की मला मला वरिष्ठांनी सांगितलं जा तुम्ही, मी आलो. आता ह्याच्यात काय होणार? हे प्रकरण दरड- प- स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं, तो गेला होता, सस्पेंड केला, त्या गरिबीची नोकरी जायची म्हणून मी जास्त काय त्याच्यात जाऊ दे.
तर बीडमध्ये पाहायला गेलं तर नाकाबंदी लागली असते, कराड पकडला गेला असं, थर्टी फर्स्ट मध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई पोलीस करताना दिसतात आणि आताच जर अशाच जर पोलीस जर त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये असते आणि असे जर
अहो साधी गोष्ट आहे, नाकाबंदी घातली. कराडने सांगितलं अकरा वाजता एक तास अगोदर की मी हजर होणार आहे. पुण्यात नाकाबंदी केली असती तर तो पोलिसांच्या हातात लागला नसता, कमीत कमी पोलिसांची रात तर राहिली असती. याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या सीआयडीच्या ह्याच्यात. तो गाडीत न उतरतो सीआयडीच्या दारात. म्हणजे किती कपडे फाडले पोलिसांचे. हे पोलीस एवढे हे नाही आहेत, पोलीस कोणालाही चोपटवतात. कराड काय नाही, हे काय नसतं पोलिसांसमोर. पण मला कराडचं कौतुक याच्यासाठी वाटतं की मी एकोणनव्वद सालापासून हे सगळं बघतोय. दाऊद, छोटा राजन, बाबू रेशीम, अरुण गवळी, अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नावं, त्यांची जेवढी चालत नाही तेवढी या कराडची चालते. त्याची ताकद काय ना काय आहे ते मला माहित नाही, पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला. हे मुंबई मुंबईतले मोठे मोठे गँगवार वाले ज्यांना अख्खी मुंबईची इंडस्ट्रीयल लॉबी घालून घाबरायची, पण मुंबईच्या पोलिसांना ते घाबरायचे. त्यांची अशी बकोटी धरून घेऊन यायचे पोलीस त्यांना. एवढी पोलिसांची दादागिरी होती. हे दादागिरी म्हणजे रास्त लिगल. त्या पोलिसांची लाजच घालवली हो कराडच्या माध्यमातून. लाज म्हणजे मुंबई पोलिसांना असं इतकं वाईट वाटत असेल की काय यार.
चित्रपटातला चित्रपटातला सीन लाजवेल.
असा प्रकार घडला का? कराड ज्या पद्धतीने एंट्री करतो.
असं कधी असं कधी विचारही केला नव्हता की असं असं सुद्धा अं, एखादा गुन्हेगार असा देखील हजर हजर होतो.